अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे काळभैरव जयंती आणि या जयंतीला आपल्याला काही उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपल्या पाठीमागे जे काही राहूचे ग्रह असतील, ग्रहांचे काही अडथळे असतील तर ते अडथळे दूर होतात, शत्रू शांत होतात. कालभैरवाष्टक किंवा कालभैरव चालिसा पठण करायचं आहे. एकवीस बेलाची पाने भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आपण वापरायची आहेत. या दिवशी भगवान शिवाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कालभैरव जयंती दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवाही लावायचा आहे. यामुळे आपल्या ग्रहांचे अडथळे दूर होतात आणि कालभैरव आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर कालभैरवाष्टक किंवा कालभैरव चालिसा यांचेही पठण केलेस तर सर्व चिंता आणि दुःख दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आपल्याला एकवीस बेलाची पाने घ्यायची आहेत आणि ती आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. कालभैरव मंदिरात जाऊन त्यांची पूजा करायची आहे. हे भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या सर्व मंदिराचे रक्षक मानले जाते आणि कालभैरवाला प्रसन्न करण्यासाठी काही विशिष्ट उपाय देखील आपण करायचे आहेत, ज्यामुळे अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. जर शत्रू तुमच्या प्रगतीवर लक्ष ठेवून असतील आणि कोणत्याही नकारात्मक शक्तीच्या मदतीने तुमच्यात अडथळे आणत असतील तर कालभैरव जयंतीच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. असे केल्याने तुमच्या शत्रूचे मनसुबे नष्ट होतील आणि तुमच्या यशाच्या शिखरावर तुम्ही पोहोचू शकाल. कालभैरव जयंती ही भगवान शिवाचे उग्र रूप मानली जाते. बाबा कालभैरवाची पूजा केल्याने मनुष्य भयमुक्त होतो, आपल्यातील भीती पूर्णपणे नष्ट होते. त्याचबरोबर अशा स्थितीत जो कोणी या दिवशी संध्याकाळी त्याची पूजा करतो त्याला अपेक्षित फळ मिळते. याशिवाय तांत्रिक शक्ती प्राप्त करण्यासाठी ही पूजा केली जाते. जर कोणी तुमचा शत्रू असेल आणि तो तुमच्या कामात अडथळे आणत असेल तर या दिवशी पूजा केल्याने शत्रूचा नाश होतो. याशिवाय तुम्हाला प्रगती करायची असेल आणि जाणून बुजून कोणी तुमच्यामध्ये अडथळे आणत असेल तर हे उपाय करायचे आहेत, त्यामुळे अडथळे दूर होतील. बाबा कालभैरव हे गरीब आणि शोषितांचे रक्षक मानले जातात. अशा परिस्थितीत जर कोणी शत्रू तुमच्या प्रगतीच्या आड येत असेल तर तुम्ही या उपायांनी तुमचे शत्रू दूर करू शकता. चला तर मग आपण कोणते उपाय आहेत की कालभैरवांना प्रसन्न करणारे ते आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.
आपण कुठल्याही आजारापासून जर मुक्ती मिळवायची असेल तर जर तुम्ही सतत आजारी होत असाल, पूर्णपणे आजाराने त्रस्त असाल तर तुम्हाला आराम मिळवायचा असेल तर कालभैरव जयंतीला इमरती अर्पण करायच्या आहेत. असे केल्याने आरोग्यासाठी खूप फायदे होतात. त्याचबरोबर कालभैरव जयंतीला काळ्या धाग्यात पाच किंवा सात लिंबाची माळ करून ती काळभैरवाला अर्पण करायची आहे. हा उपाय केल्याने शत्रूचा प्रत्येक बाधामधील तुम्हाला जो काही बाधा येते ती बाधा नष्ट होणार आहे. त्याचबरोबर मंत्राचा जपही करायचा आहे. काळभैरव जयंतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर मंत्र म्हणायचा आहे. ओम हम शाम नम गम सणम ओम महाकाल भैरवाय नमः. या मंत्राचा पाच वेळा रुद्राक्ष जपमाळ करून जप करावा. जर हा मंत्र येत नसेल तर ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यामुळे तुम्हाला शत्रूवर विजयाचे वरदान मिळेल आणि कोणताही शत्रू कधीही तुमच्यावर वर्चस्व गाजवू शकणार नाही. त्यामुळे शत्रूचा नायनाट करण्यासाठी तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. त्याचबरोबर आपले जे काही शत्रू आहेत किंवा आपल्या काही कामामध्ये अडथळे येत असतील तर तुम्ही हा अगदी अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तुमचे शत्रू तुमच्यापासून दूर जावेत असे वाटत असेल तर काळभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला द्यायची आहे. असे केल्याने भैरवनाथ त्याला आशीर्वाद देतात आणि त्याची खूप प्रगती होते. काळभैरव जयंतीनिमित्त गरीब लोक किंवा गरजू व्यक्तींना उबदार कपडे आणि ब्लँकेट देखील तुम्ही दान करू शकता. असे केल्याने बाबा काळभैरव आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत. वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी काळभैरव जयंतीला काळभैरवाची यथासांग पूजा करायची आहे आणि काळभैरव मंदिरात जाऊन काळी उडीद डाळ, काळे तीळ, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे ग्रहदोष दूर होतात आणि शत्रू देखील तुमचं बरं वाईट करू शकणार नाही. काळभैरवाष्टमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला खायला द्यायचं आहे. असं केल्याने कालभैरवासोबतच शनिदेवाची कृपाही प्राप्त होणार आहे आणि राहूचा अशुभ प्रभावही दूर होणार आहे. कालभैरवाची उपासना केल्याने आपल्या मनातील भीती नाहीशी होते आणि कोणत्याही प्रकारच्या वाईट नजरेचा प्रभाव हा नाहीसा होतो. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.